क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! तू झालास मूक समाजाचा नायक नावाची कविता 19वी जवी पवार यांची, त्याच्यामध्ये या चवदार तळ्याचा पूर्ण उल्लेख केलेला आहे. ती तुम्ही त्या कवितेच्या निमित्तानं तुम्हाला इथं अवलोकनही करता येईल. ते पहिलं तळं शहराच्या बाहेर होतं, आता शहरमध्ये आलं आणि हे आतमध्ये गेलेले, असं कोंडल्या गेलेले. फक्त या ठिकाणी आलो त्यानिमित्त फक्त एक घोषणा देऊया आणि त्यानंतर आपण जाऊया. विश्वभूषण, विश्वरत्न, ज्ञानसूर्य, प्रज्ञासूर्य, शिक्षण तज्ञ, अर्थतज्ञ, राजनीती तज्ञ, तत्वज्ञानी, कायदे पंडित, दलितांचे कैवारी, बहुजनांचे उद्धारी, या जगाला या विश्वाला समानतेचा समानतेचा संदेश देणारे भारतीय घटनेचे शिल्पकार भारत रत्न परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
जाऊन सांगा जगाला, तोड नाही या वाघाला.
नाव आहे त्यांचं?
नाव आहे त्यांचं मुलगीर सर.
धन्यवाद.
धन्यवाद.